नमस्कार. वाशिम येथील संविधान समूहाच्या महिलांनी चिमणी पाखरांसाठी जलपात्र व त्यांना खाऊसाठी दाणे टाकण्यासाठी वेगवेगळे उपक्रम उन्हाळ्यामध्ये चिमणी पाखरांसाठी जलपात्र व पाणवठे तयार केले आहेत. उन्हाळ्यामध्ये चिमण्यांसाठी पाण्याची व्यवस्था तुमच्या अंगणात करा. तहानलेल्या पक्ष्यांना पाणी द्या. घरासमोर असलेल्या झाडांना जलपात्रे बांधून त्यामध्ये रोज पाणी टाकत राहा, असा संदेश या महिलांच्या कार्यातून दिसत आहे. अशा कडक उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असते. पक्ष्यांना आंघोळीसाठी स्वच्छ पाण्याची गरज असते. बहुतेक पक्षी दररोज पाणी पिताना त्यांचा पिसारा स्वच्छ करण्यासाठी, परजीवी काढून टाकण्यासाठी ते आंघोळीचा आनंद घेत असतात. निसर्गप्रेमी असलेल्या संविधान समूहातील महिलांनी प्राण्यांसाठी आणि पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. सालाप्रमाणे याही वर्षी प्राण्यांना पिण्याची पाण्याची व्यवस्था व पक्ष्यांना जलपात्र करून पाण्याची व्यवस्था केली जाते. या उपक्रमामध्ये वाशिम येथील जया भालेराव, सुकेशिनी दवणे, पूजा रणखांबे, आशा बलखंडे, रोहिणी चांदेकर, किरण पुगडे, पल्लवी घुगे, मनीषा मेंदकर, नंदा दवणे, लता कांबळे, रेखा भालेराव या महिलांचा सहभाग आहे.